नमस्कार, मराठीरोहिणीकिचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला रोजच्या वापरात येतील अशा उपयुक्त किचन टिप, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, आपण दररोज देवापुढे तेलाचा किंवा तुपाचा दिवा किंवा नंदादीप लावत असतो. जर दिवा तेलाचा असेल तर तो डावीकडे ठेवायला पाहिजे व जर तो दिवा तुपाचा असेल तर तो उजवीकडे ठेवायला पाहिजे. तर देवापुढे दिवा किंवा नंदादीप लावताना तुम्ही ही ट्रिक फॉलो करा. टिप नंबर दोन, कधीही ताकाची कढी, सांबर, टॅमॅटोपासून बनवलेले पदार्थ त्यासाठी लोखंडी भांडी न वापरता स्टेनलेस स्टीलची भांडी वापरावी. अतिशय खास सुगरणींसाठी टिप नंबर तीन, पालकाची भाजी चविष्ट करण्यासाठी भाजीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मीठ घालावे. यामुळे पालकाची भाजी अधिक जास्त चविष्ट होते. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. टिप नंबर चार, बाजारातून आलं म्हणजेच अद्रक आणल्यानंतर त्याला खूप जास्त प्रमाणात माती असते. अशा वेळी ते अद्रक पाण्यात थोडा वेळ भिजत घालावे. यामुळे त्याची सगळी माती निघून जाते. तर बाजारातून आलं म्हणजेच अद्रक आणल्यानंतर तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टिप नंबर पाच, दोडक्याची भाजी बनवताना दोडक्याची साल फेकून न देता त्या सालीची तव्यावर परतून मस्त अशी चटणी बनवावी. ही चटणी तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. तर दोडक्याचे साल फेकून न देता तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर सहा, कोबीची भाजी बनवताना कोबी चिरून झाल्यावर त्याला धुवून मीठ लावून ठेवावे. यामुळे त्याचा उग्र वास देखील येत नाही आणि कोबी पटकन शिजतो. टिप नंबर सात, दोडक्याची भाजी बनवताना दोडका चिरताना थोडासा खाऊन पाहावा, कारण दोडका जर शिळा असेल तर दोडका हा कडू लागतो. त्यासाठी दोडका चेक करून मगच बनवावा. तर दोडक्याची भाजी बाजारातून आणताना पण तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टिप नंबर आठ, बटाटा कधी कधी जास्त कापला गेला असेल तर अशा वेळेला बटाटा पाण्यात घालून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे तो अजिबात काळा पडणार नाही. प्रत्येक गृहिणींसाठी खास टिप नंबर नऊ, नेहमी आपले घर स्वच्छ, व्यवस्थित, नीटनेटके आणि टापटीप ठेवावे.
जास्त पसारा करू नये. तसेच घरातील किचनमध्ये छान अशी मांडणी असावी. शक्यतो पसारा करूच नये, पण जर पसारा होतच असेल तर तो व्यवस्थित आवरून ठेवावा. तर प्रत्येक गृहिणीने आपल्या घरासाठी ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर दहा, गुलाबजामुन बनवताना खव्यामध्ये मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील घालू शकता. यामुळे गुलाबजामुन अतिशय चविष्ट बनतात. टीप नंबर अकरा, जर वारंवार ताप येत असेल तर मेडिसिन घेऊन पण ताप अजिबात उतरतच नसेल तर अशा वेळी डेंग्यूची तपासणी अवश्य करावी, कारण हा ताप सामान्य ताप नसतो. यामुळे काही वेळा मृत्यू देखील होऊ शकतो. तर पावसाळ्यामध्ये तुम्ही निरोगी आरोग्यासाठी ही खबरदारी नक्की घ्या. टीप नंबर बारा, आप्पे बनवताना ते टम्म फुगावेत यासाठी आप्याच्या पिठात अंडे घालावे. यामुळे आप्पे टम्म फुगतात आणि आप्पे पात्राला ते अजिबात चिटकत नाहीत. टीप नंबर तेरा, लिंबू जास्त दिवस टिकवण्यासाठी व जास्त दिवस ताजे राहण्यासाठी लिंबाला पेपरमध्ये गुंडाळून एका हवाबंद डब्यात किंवा बरणीमध्ये भरून ठेवा. यामुळे लिंबू लवकर सुकत नाहीत आणि खवट देखील होत नाहीत. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर चौदा, भाजीमध्ये खूप जास्त मिरची असल्यास किंवा झाल्यास त्यात थोडे लोणी किंवा तूप टाका. यामुळे भाजीचा तिखटपणा कमी होईल. ज्या नवशिक्या मुली आहेत त्यांच्यासाठी खास टीप नंबर पंधरा, पुऱ्या कमी तेलकट व्हाव्या व पुरीला रंग छान यावा व पुरी टम्म फुगावी यासाठी पुरीची कणिक मळताना त्यामध्ये एक चमचा साखर अवश्य टाकावी. लक्षात ठेवण्यासारखी अतिशय खास टीप नंबर सोळा, बेडरूममध्ये कधीही पूजेचे घर असू नये, पण जर दुसरा पर्यायच नसेल तर बेडरूमच्या ईशान्य दिशेला देव्हारा बनवा आणि मंदिराभोवती पडदे लावा. प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर सतरा, वास्तुशास्त्रानुसार कधीही घराचे मंदिर कधीही तळघरात बांधू नये. यामुळे उपासनेचे फळ मिळत नाही. प्रत्येक महिलेला सुंदर दिसायला आवडतं. टीप नंबर अठरा, ओठ कोरडे किंवा भेगा पडल्या असतील तर झोपताना रात्री ओठांना थोडेसे गाईचे तूप लावावे. यामुळे ओठ नरम राहतात. सुगरणींसाठी खास टीप नंबर एकोणीस, मेथीची भाजी बनवताना नेहमी मिरची परतून झाल्यावरच भाजीतील पाणी पूर्ण निथळून द्या. नंतर भाजी परतायला टाका आणि पूर्ण भाजी नीट व्यवस्थित परतल्यानंतरच त्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूट, मीठ टाकून नंतरच थोडेसे पाणी त्यामध्ये टाका. यामुळे मेथीची भाजी अजिबात कडवट लागत नाही आणि चवीला देखील चवदार लागते. तर मेथीची भाजी बनवताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करा. टीप नंबर वीस, चेहऱ्यावरील वांगच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी दही देखील उत्तम औषध आहे. यासाठी एका वाटीमध्ये दही घ्या आणि ते त्वचेवरील वांग असलेल्या जागी लावा. वीस मिनिटे चेहऱ्यावर तसेच राहू द्या व ते सुकल्यानंतर चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवा. तर तुमच्या पण चेहऱ्यावर जर वांग असेल तर तुम्ही ही ट्रिप नक्की फॉलो करा. टीप नंबर एकवीस, लघवी जास्त पिवळी होऊ लागल्यास लिंबू पाणी पिण्यास सुरू करा. यामुळे लघवीचा रंग सामान्य होईल. अत्यंत महत्त्वाची व कामी येईल अशी टीप नंबर बावीस, कधीही उलटा चेहरा करून झोपू नये, कारण उलटे झोपल्याने थेट हृदयाला नुकसान होते आणि अन्नाचे पचन देखील व्यवस्थित होत नाही. साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर तेवीस, ब्लॅक टी बनवताना म्हणजेच कोरा चहा बनवताना चहामध्ये खायच्या लिंबाची एक ते दोन पाने चहामध्ये नक्की टाका. यामुळे चहा खूप जास्त स्वादिष्ट होतो. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर चोवीस, कारले खाल्ल्याने रक्त शुद्ध होते आणि आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर देखील आहे. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर पंचवीस, ॲलोवेरा जेलमध्ये हळद पावडर मिसळून ती गरम करून थंड झाल्यावर दुखणाऱ्या जागेवर जर चमक किंवा सांधेदुखी असेल तर त्यामध्ये यामुळे आराम मिळतो. टीप नंबर सव्वीस, तुमच्या जेवणात आलं म्हणजेच अद्रक, लसूण, दालचिनी, काळी मिरी यासारख्या मसाल्यांचा नक्की समावेश करा. ते आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवते. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठीरोहिणीकिचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.